नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर कोणत्या मैदानात पळणार आहे ते आपण पुढे पाहणार आहे. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, कारण अशा नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, येईल त्या तेवीस तारखेला भव्य दिव्य असं ओपनचे जंगी मैदान अहिल्या केसरी बैलगाडा मैदान होणार आहे आणि या मैदानाचं ठिकाण असणार आहे जोगवडी मोरगाव वेज जोगवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मथुर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मथुर कोणासोबत पळणार आहे तर चला पाहू. तर मित्रांनो, चर्चा अशी चालू आहे की कॉकटेल आणि लाडू यापैकी एक नंदी पळणार आहे. तर मित्रांनो, मथुरसोबत लाडू शंभर टक्के पळणार आहे. ही गाडी बिंजोडलासुद्धा पळाली होती आणि तीच गाडी मित्रांनो अहिल्या केसरी मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.